शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा ताकत सत्यता दाखवण्याची व्हिजन न्यूज निर्भीड निपक्ष निस्वार्थ आठ मार्च जागतिक महिला दिन हा दिवस केवळ महिला आणि स्त्रीत्वाचा सा उत्सव साजरा करण्यासाठीच नाही तर लैंगिक समानता महिला हक्कासाठीच नाही इतर अनेक बाबतीत महिला गेल्या काही वर्षात किती पुढे आल्या आहेत हे मान्य करण्यासाठी देखील साजरा केला जातो सा आंतरराष्ट्रीय महिला दिनाचा उद्देश महिलांना जीवनात त्यांचे साध्य करण्यासाठी पाठिंबा देणे हा देखील आहे आणि म्हणूनच या खास दिवशी नाशिक महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक एकतीस गामने ग्राउंड वासन नगर पाथर्डी विभाग येथे प्रभागातील शिवसेनेचे लोकप्रिय माननीय नगरसेवक सुदामांना शंकर डेणसे यांच्या वतीने प्रभागातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला या शुभप्रसंगी महिलांसाठी पाणीपुरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले यावेळी प्रभागातील पाच ते सहा हजार महिलांनी पाणीपुरीचा आस्वाद घेतला तसेच नवीन नाशिक येथील ग्लोबल नर्सिंग होम व आदिराजे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी मोफत रक्त तपासणी उच्च रक्तदाब तपासणी शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते यावेळी ग्लोबल हॉस्पिटलचे मुख्य डॉक्टर श्री कोडीकर सर यांचेही महिलांना निरोगी जीवन कसे जगता येईल याबद्दल मार्गदर्शन लाभले या शुभप्रसंगी नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या विद्यमान आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचा तिसऱ्यांदा आमदार झाल्याबद्दल माननीय श्री सुगामान्ना डेंसे व सौ अनिताताई डेंसे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला

सुद्धा तुम्ही इथे करण्यात आला त्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते आजपर्यंत अनेक महोत्सव मी ऐकलेले होते परंतु पहिल्यांदा पाणीपुरी महोत्सव हा महोत्सव ऐकला आणि मला सुद्धा लवकर कधी इथे पोहोचेल असं झालं होतं कारण आपल्या सगळ्यांना महिलांना एक आवडीचा खाद्य पदार्थ म्हणजे पाणीपुरी असतो आणि त्यामुळे मोठी लाईन दोन्ही बाजूने आपल्याला महिलांची लहान बालगोपाळांची सगळ्यांची इथे दिसते आहे जागतिक महिला दिन आपण हा प्रत्येकजण अतिशय आनंदाने साजरा करत असतो त्या दिवसाचं महत्त्व असला आपल्या सगळ्यांना माहिती आहे खूप संघर्ष महिलांनी केला होता आणि त्या सगळ्या एकत्र आल्या त्यामुळे आपण आज हा दिवस साजरा करतो त्यांच्या या संघर्षाला त्या दिवशी विजय मिळाला होता आणि त्यांना अधिकार आणि सन्मान आठ मार्चच्या दिवसापासून सरकारने दिला आणि तेव्हापासून जागतिक आज आठ मार्च जागतिक महिला दिन सन्मान नारी शक्तीचा आज हा प्रभाग एकतासमध्ये मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी दोन्ही वर्षी आम्ही आठ मार्च मोठ्या उत्साहात साजरा करत असतो त्यासाठी महिलांसाठी एक विशेष असा एक आम्ही कार्यक्रम घेत असतो आणि त्याला पाणीपुरी महोत्सव आम्ही मागेही घेतला आत्ताही घेतला आणि त्यामध्ये मला वाटतं आत्ता कमीत कमी चा पाच हो हो कमी ते सातचा टायमिंग होता तीन तासाचा टायमिंग होता पण आता तुम्ही बघताय आठ वाजत आले पण अजूनही महिला पाणीपुरीसाठी येत आहेत आम्ही भरपूर पाणीपुरी ठेवली आहे आत्तापर्यंत कमीत कमी पाच ते सहा हजार महिलांनी पाणीपुरीचा आस्वाद घेतला आहे त्याबद्दल मी महिलांचं करून मनापासून आभार मानेन की त्यांचा अतिशय आवडतीचा पदार्थ म्हणलं तर पाणीपुरी असतो आणि त्यांनी इथं येऊन मनसोक्तपणे पाणीपुरीचा आनंद घेतला आहे त्यांच्याबरोबर लहान बाळ गोपाळ पण आहेत त्यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करीन आज या ठिकाणी महिला दिनानिमित्त आम्ही आपल्या पश्चिमचे आमदार श्रीमाता हिरे यांचा तिसऱ्यांदी हॅट्रिक आमदार झाल्याबद्दल महिला नारी शक्तीचा सन्मान म्हणून त्यांना सन्मानपत्र आणि त्यांचा सत्कारसुद्धा आपण या ठिकाणी केला आहे तशाच आपल्या महाराष्ट्र शासनाच्या पोलीस डी सी पी मोनिका राऊत मॅडम यांचाही आम्ही इथं सन्मान केला कारण त्यांनीही आपल्या नाशिकमध्ये येऊन अतिशय शांतता आणि विशेषतः एक नारी शक्तीचा जागर त्यांनी ह्या नाशिकमध्ये केला आज प्रत्येक प्रत्येक विद्यार्थ्यांची आयडॉल जर कुणी असेल तर ते आपल्या मोनिका राऊत आहेत अतिशय चांगलं काम यांनी नाशिकमध्ये केलं आहे अशा ह्या नारीशक्तीचाही आम्ही सत्कार केला आहे अशा अनेक महिलांचा ज्या पाथर्डी आणि पाथर्डी परिसरातील ज्या कष्टाळू सामाजिक कार्यात ज्या होमगार्ड असतील कोणी आर्किटेक्ट झाले असतील कुणी अभियंता झाले असतील अशा अनेक महिलांचे या आठ मार्च महिला जागतिक दिनानिमित्त घेतल्या आहेत हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आदिराजे मित्र मंडळाचे सहकारी संदीप टेनसे आशिष सिंग सकवीर कडवे राजपूत काका महेश श्रीवास्तव नितीन मुंडे सोनू भवर दीपक घुले राकेश चोरी ओम ढोंगडे पंकज घोटेकर पांडुरंग डेमसे ओम कडवे किरण डेमसे दिगंबर डेमसे सागर चित्ते योगेश वजरे यांचे सहकार्य लाभले या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निखिल जोशी यांनी केले टीम विजन न्यूज नाशिक